नमस्कार. शासकीय, निमशासकीय शिक्षक, शिक्षकेतर चतुर्थ श्रेणी कर्मचारी समन्वय समिती तथा जुनी पेन्शन संघर्ष समन्वय समिती जिल्हा गडचिरोलीच्या वतीनं दिनांक 11 ऑगस्ट 2024 रविवारला इंदिरा गांधी चौक ते जिल्हाधिकारी कार्यालय गडचिरोली या दरम्यान भव्य अशा लक्षवेधी पेन्शन मोर्चाचं आयोजन करण्यात आलेलं आहे. या मोर्चामध्ये जुनी पेन्शन या प्रामुख्याने या विषयाकरिता कर्मचाऱ्यांचा आक्रोश सरकारपर्यंत दाखवण्याचा हा प्रयत्न आहे. गेल्या कित्येक वर्षापासून 2005 नंतर लागलेल्या कर्मचाऱ्यांचा जो जुनी पेन्शनकरिता संघर्ष चालू आहे, हे आपणा सर्वांना माहीत आहे. परंतु जुनी पेन्शन सरसकट देण्याऐवजी शासन समिती म्हणा, GPS म्हणा, या वेगवेगळ्या योजनांच्या माध्यमातून त्याला वेळकाढू धोरण स्वीकारून त्याला फाटे फोडण्याचा प्रयत्न करत आहे. मोठमोठे आंदोलन करण्यात आले, नागपूर असो, मुंबई असो, दिल्ली असो, परंतु अजूनपर्यंत सरकारने या जुनी पेन्शनचा विषय पूर्णतः सोडवण्याकरता जाणीवपूर्वक दुर्लक्ष केलेलं आहे. सर्व कर्मचाऱ्यांच्या वतीनं vote for OPS मोहीम प्रभावीपणे राबविल्या गेलेली आहे आणि सरकारला सुद्धा हे समजलेलं आहे की जुनी पेन्शन या विषयाकरिता कर्मचारी किती आक्रमकपणे लढा देत आहेत. निश्चितपणानं जर सरकारने या जुन्या पेन्शनच्या विषयाकडे जर जाणीवपूर्वक दुर्लक्ष केलं अशा प्रकारचेच, तर मात्र सर्व कर्मचाऱ्यांना मात्र वेगळी भूमिका घेऊन जुनी पेन्शन देणाऱ्या या सरकारला बसवावं लागेल, अशा प्रकारची भूमिका मात्र कर्मचाऱ्यांच्या वतीनं येत्या काही दिवसांमध्ये घेतल्या जाईल. धन्यवाद.
एकच मिशन जुनी पेन्शन, एकच मिशन जुनी पेन्शन, एकच मिशन जुनी पेन्शन. अशी कशी देत नाही, घेतल्याशिवाय राहत नाही. अशी कशी देत नाही, घेतल्याशिवाय राहत नाही. Vote for OPS, vote for OPS, vote for OPS.
चलो गडचिरोली, चलो गडचिरोली. समान काम, समान वेतन, सर्वांना हवी एकच पेन्शन. चलो गडचिरोली. जुनी पेन्शन संघर्ष समन्वय समिती जिल्हा गडचिरोलीद्वारा आयोजित गडचिरोली जिल्ह्यातील सर्व संघटनांचा झाला निर्धार, जुनी पेन्शन मिळवण्यासाठी केला एल्गार. जिल्हाधिकारी कार्यालयावर भव्य लक्षवेधी पेन्शन मोर्चा. मोर्चाचा दिनांक आहे 11 ऑगस्ट 2024 रविवारला, वेळ दुपारी 12 वाजता. मोर्चाचा मार्ग आहे इंदिरा गांधी चौक ते जिल्हाधिकारी कार्यालय गडचिरोली. एकच मिशन जुनी पेन्शन, एकच मिशन जुनी पेन्शन.